माननीय कामराज भाऊसाहेब युवा मंच, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या वतीनं भव्य महाआरोग्य रोगनिदान शिबिर. मुंबई, नाशिक, धुळे येथील नामांकित तज्ज्ञ डॉक्टर्सकडून शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील गरजू रुग्णांसाठी भव्य महाआरोग्य रोगनिदान शिबिर रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील गरजू रुग्णांनी भव्य महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन गटनेते कामराज भाऊसाहेब निकम, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने करण्यात आले आहे. शिबिराचे ठिकाण शरदचंद्रजी पवार साहेब मैदान, प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर, नरडाणा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. अधिक माहितीसाठी संपर्क निलेश निकम, मोबाईल नंबर 7798899299. पंकज सिसोदे यांचा मोबाईल नंबर 8208172137. आनंदा पाटील यांचा मोबाईल नंबर 9049828627. टीप: शिबिरात येताना प्रत्येकाने आपले जुने रिपोर्ट सोबत आणावेत.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
शिवसेना जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या हस्ते उद्घाटन. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख सतीश महाले व महानगर प्रमुख संजय गुजराती यांच्या शिवसेना धुळे जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते शिवसेना धुळे जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे पारोळा रोड येथे सतीश महाले यांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. तसेच मध्यवर्ती कार्यालयापर्यंत मोटरसायकल रॅली काढण्यात आली होती. याप्रसंगी भाऊसाहेब चौधरी, ज्येष्ठ नेते संजय निरुपम, युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार मंजुळा गावित तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.